हा टॉपिक थोडा गंभीर आहे, कारण ह्या टॉपिकमध्ये ना बाईत आणि गड्यात समजा परपंचात आपल्या दुरावा का निर्माण होतो याचं मी काही तुम्हाला शारीरिक आणि काही मानसिक कारणं सांगणार आहे. हे थोडं ऐकायला थोडं कडवं वाटेल तुम्हाला, पण सत्य आहे. ही परिस्थिती सध्याची जी आहे ती परिस्थिती सत्य आहे, मात्र एवढं मात्र खरं आहे. आता पहिले मानसिक कारणं सांगतो तुम्हाला मी. सगळ्यात पहिलं त्या बाईला दिलेला मानसिक त्रास. नवरा बायकोमध्ये कोणता मानसिक त्रास? पिऊन येणं, भांडणं करणं, तिच्यावर संशय घेणं, हा त्रास कुठंतरी कमी झाला पाहिजे. बरं, ह्याची तुम्हाला कारणं आणि उपाय पण सांगतो मी. पहिला शारीरिक नंतर सांगतो तुम्हाला. शारीरिक थोडा इंटरेस्टिंग पार्ट आहे, पण कोण जर ताई आई जर असेल यात वयस्कर असेल आणि हा टॉपिक थोडा वेगळा आहे, तुम्ही हा व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल. तुम्हाला जर काही वाटत असेल की हा नाही, हा टॉपिक थोडा हा पण पॉईंट आहे त्यामध्ये, तर तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. पण तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. तर शारीरिक पहिला मानसिक त्रास सांगतो. मानसिक त्रासमध्ये पिऊन येणं, भांडणं करणं आणि त्या व्यक्तीवर संशय घेणं, यामुळे काय होतं, हा जी आपल्यातली बॉन्डिंग आहे नवऱ्या बायकोची ना, तर ती कुठंतरी तुटायला लागते. एकामेकावर पहिला विश्वास हा गमवायला आपण सुरुवात करतो, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट हे बघा, बायकोला काय वाटतं की आपल्या रक्ताच्या नात्याकडं नवऱ्याने वळलं पाहिजे, तिला बोललं पाहिजे, त्यांना त्यांच्याकडे गेलं पाहिजे. आणि नवऱ्यांना काय वाटतं की बाबा आपल्या नात्याकडे हिनं थोडं धरून राहिलं पाहिजे. पण हे दोघांनी समान केलं पाहिजे. हे घरोघरी घरोघरी मातीच्या चुलीत, हे काय आपण जगावेगळं सांगत नाही. बरं, ह्यामध्ये काय आहे की त्यांनी पण आपलं मानलं पाहिजे, आपण आपलं मानलं पाहिजे. कारण जर तिने आपलीच आईवडील आहेत असं जर समोरून जर केलं आणि आपल्या सासू सासऱ्याला जर सांभाळलं तर ते दुरावानी कुठतरी मला वाटत नाही की होईल म्हणून. आणि यांनी पण सांभाळलं पाहिजे, ह्यांनी पण केलं पाहिजे, थोडंफार आपलं पण कुठंतरी वाटलं पाहिजे. दुसरी गोष्ट. आता तिसरा पॉईंट आहे सगळ्यात महत्त्वाचा, म्हणजे की एक दुसऱ्याची इन्सर्ट एक दुसऱ्यापाशी करणं. कोणाच्या पाहुण्यारावळ्यापाशी जर बसलं तर आपण काय करतो की बायकोची इन्सर्ट करणं. तिला काय, तिला पण आयार मन आहे, तिला पण मन आहे, तिला पण आत्मा आहे, तिचा पण जीव आहे, तिला पण कुठंतरी रिस्पेक्ट नावाची चीज नवऱ्याकडून ॲक्सेप्ट करता ती, तर आपण तिला दिली पाहिजे आणि बायकोने पण त्याला रिस्पेक्ट माणसात दिली पाहिजे. ही यामुळं पण कुठंतरी दुरावा निर्माण होतो असं मला वाटतं, कारण आमच्यातलाच एक जवळचाच कांड झालेला आहे, त्यामुळं सांगतो मी. आणि तुम्हाला जर अजून काय माहीत असेल तर तुम्ही आपल्याला नक्कीच कमेंट करून सांगा. बरं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मानसिक तर झालं, आता शारीरिक तुम्हाला सांगतो. हे बघा, शरीराची भूक ही बायांना काय गड्या सगळ्यांनाच आहे आणि ती भागणं जरुरी आहे. जशा माणसाच्या मूलभूत गरजा आहेत तशी ती एक गरज आहे, ती भागलीच पाहिजे. आणि ती जर भागायची जर असेल तर कुठंतरी आपण आपला जो सहभाग आहे तो नोंदवला पाहिजे, कुठंतरी आपण तिला तिथं सपोर्ट दिला पाहिजे. मर्डर, बलात्कार, केस, भानगडी, पळून जाणं, निघून जाणं, 3 वर्षे 5 वर्षे आपण जी व्हिडिओ टाकतो, ही होण्याची कारणं काय आहेत? ही होण्याची सगळ्यात मेन कारणं हीच आहेत की तसं शारीरिक आणि मानसिक सपोर्ट न करणं. शारीरिक त्रास सांगितला, आता मानसिक त्रास, मानसिक सांगितलं तर शरीराचा सांगतो. शरीराची भूक ही पूर्ण करणं ह्या माणसाची गरज आहे आणि ती झाली पाहिजे. शरीराची भूक पूर्ण करण्यासाठी उठलं, 2-4 मिनिट आपलं बस कामसूत्र चालवलं आणि गेलं ह्याला म्हणत नाहीत. त्याला तिच्याप्रमाणे, तिच्या मनाप्रमाणे हे सगळं भेटलं पाहिजे. आता असे भरपूर मॅटर आहेत की बाबा तिचा नवरा येऊन झोपतो, करत नाही काय, मग आता मी काय करणार, मला ते आवडत नाही, मला पाहिजे. त्यामुळं काय करते, इकडं तिकडं तोंड मारायला चालू होते. मग तो बायको असो किंवा नवरा असो, कारण नवऱ्याला त्याच्याप्रमाणे पाहिजे असतं, ही देत नाही, आणि बायकोला त्याच्याप्रमाणे पाहिजे असतं, हे देत नाही. हे कुठंतरी बॉन्डिंग झालं पाहिजे. आपण कधी आपली गरजेचा विचार न करता समोरच्या व्यक्तीचा पण गरजेचा विचार करणं कधीतरी जरुरी आहे. कारण जर समोरची व्यक्ती जर तृप्त असेल, त्या गोष्टीला जर सॅटिस्फाय असेल, तर अशा भानगडी मला वाटत नाही तिला कुठंतरी कमी पडतील आणि ते असं जर असं हे करायला चालू करेल, असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं नक्कीच सांगा. आता दुसरी गोष्ट, कामसूत्र करणं म्हणजे 2 मिनटं झोपणं आणि बस पिस्टन आतबाहेर करणं आणि संपून जाणं असं नाही. तर त्याला सगळ्या गोष्टी ज्या ज्या पाहिजेत, जशा पाहिजेत तशा मी डिटेलमध्ये नाही सांगू शकत, पण जसं मला वाटतंय तसं मी सांगतो. पण जशा पाहिजे तशा पूर्ण स्टार्टिंगपासून, सुरुवातपासून लास्टपर्यंत झाल्या पाहिजेत, स्टेपवाईज झाल्या पाहिजेत. कधी त्याच्या मनाचा विचार केला पाहिजे, कधी आपल्या मनाचा विचार करून आपण ते कृत्य केलं पाहिजे. आता काही वेळेस असं पण होतं की मला मानसिक त्रास दिला, माझ्या पिरियड्समध्ये त्यांनी मला समजून नाही घेतलं, मला त्रास दिला, मला तेव्हा हे केलं ते केलं, असं पण होऊ शकतं. पण त्याला आपण कुठंतरी ना समजून घेऊन या गोष्टी समोरच्या व्यक्तीच्या केल्या पाहिजेत असं मला वाटतं. तर ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला ना, तर माणसाने माणसाशी माणसासम वागणे या म्हणीप्रमाणे, या गाण्याप्रमाणे सगळं काही सुरळीत चालेल मला असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्कीच सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब तुम्ही करू शकता.